श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या पाच जुलैला शुक्रवार या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं आणि यामुळेच बघा ज्येष्ठ महिन्यामध्ये जी अमावस्या येते तर ती अधिकच महत्त्वाची मानली जाते. तर पहा, ज्येष्ठ अमावस्येनंतर आषाढ महिना चालू होतो आणि पहा पितरांची पूजा करण्यासाठी ही जी अमावस्या आहे तर ती अधिकच खास मानली जाते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा केली जाते आणि सोबतच माता लक्ष्मीला देखील हा दिवस समर्पित आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची देखील पूजा ही केली जाते. तर पहा, ज्येष्ठ अमावस्या ही इतकी महत्त्वाची का मानली जाते? तर आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. या अमावस्येच्या दिवशी दान केल्याने पितृदोषाचे जे परिणाम आहेत तर ते कमी होतात. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करावे, त्याचबरोबर कावळे, त्याचबरोबर गाय आणि कुत्रे यांना अन्न हे खाऊ घालावे. असं केल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी ह्या दूर होतात, अनेक पितृदोष जे आहेत तर ते दूर होऊन जातात. तर त्यामुळेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. कावळ्याला आपल्याला अशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू जर आपण कावळ्याला खाऊ घातली तर आपल्याला कितीही प कठीणातील कठीण पितृदोष असू द्या तो नष्ट होऊन जाईल आणि पितृ आपले तृप्त होतील आणि त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला लाभतील. तर पहा, असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एखाद्याच्या घरापुढे जर अमावस्येच्या दिवशी कावळा आला तर तो दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. कारण पहा, ज्याच्या घरासमोर या दिवशी कावळा येतो त्या दिवशी अतिशय महत्त्वाचा दिवस तो समजावा, कारण या हा दिवस जो आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो. तर पहा, आपले पित्र जे आहेत तर ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटण्यासाठी येत असतात. कावळा, गाय, त्याचबरोबर कुत्रा यांच्या रूपामध्ये आपले जे पित्र आहेत तर ते आपल्या आपल्याला भेटण्यासाठी आपल्या घरापुढे येत असतात. तर पहा, या दिवशी जर तुमच्या घरासमोर कुत्रा, कावळा किंवा गाय आली तर समजून जा की तुमचे पित्र तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहे. आपल्या घराला जर पितृदोष लागला तर आपल्या घरामध्ये अनेक संकटही यायला सुरुवात होते. यालाच प्रखर पितृदोष असं म्हणतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या घटना ज्या आहेत तर त्या घडायला सुरुवात होते. जसं की तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे आणि ती विनाकारण चिडचिड करत आहे, विनाकारण त्या व्यक्तीला ताणतणाव येत असेल, त्याचं काही कारण देखील नसेल, तर याचं कारण असं आहे की घरामध्ये पितृदोष आहे असं तुम्ही समजावं. आणि पहा, कोणत्याही कारणाशिवाय तुमची झोप उडाली आणि तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील तर हे देखील पितरांच्या रागाचं कारण असू शकतं. तर पहा, पिंपळाचं झाड जे आहे तर त्यामध्ये त्रिदेव वास करतात, परंतु पिंपळाचं झाड हे घरासमोर लावू नये, ते अशुभ मानलं जातं. आणि बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की पिंपळाचं झाड आपण आपल्या घरासमोर लावत नाही. आणि बघा, स्वतःहून जर तुमच्या घरासमोर पिंपळाचं झाड येत असेल तर तुम्ही समजून जा की तुमचे पित्र तुमच्यावरती नाराज आहेत आणि तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे असं समजलं जातं. तसंच घरामध्ये अचानक तुमची तुळस सुकली तर ते सुद्धा पितृदोषाचंच लक्षण आहे. तसेच घरामध्ये अनेक अडीअडचणी निर्माण होणं म्हणजेच काय की आपल्या घरामध्ये पैसा न टिकणं, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सारखं सारखं आजारपण आहे, आजारपणामध्ये सर्व पैसा निघून जात आहे. तसेच कुटुंबात अचानक एखाद्याचा मृत्यू होणे, मुलांचे विवाह न जमणे, मुलांची प्रगती न होणे, अशा काही समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळेच घरामध्ये घडत असतात. तसेच सतत घरामध्ये तुमच्या भांडणं होत आहेत हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण मानलं जातं. पितरांची नाराजगी ही घरामध्ये जे काही सुख शांती आहे तर ती हिरावून घेते आणि नात्यामध्ये अंतर आणत असते. त्याचबरोबर संततीचं सुख न मिळणे, संतती वाढीस अडथळा निर्माण होणे हे सुद्धा पितृदोषाचंच एक लक्षण मानलं जातं. आणि या सर्व अडीअडचणीतून तुम्हाला सुटका मिळण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो पाच जुलैला शुक्रवारी करायचा आहे. तर पहा, तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला एक वाटीभर तांदळाची खीर बनवायची आहे. त्यामध्ये तुम्ही दूध टाकू शकता, साखर टाकू शकता. ही तांदळाचीच खीर आपल्याला बनवायची आहे आणि ही वाटीभर खीर तुम्हाला तुमच्या घरासमोर कावळ्यासाठी ठेवायची आहे. ही खीर बनवून जर तुम्ही तुमच्या घरासमोर पि कावळ्याला ठेवली आणि कावळ्याने जर ती ग्रहण केली तर तुमच्या घराला कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो दूर होऊन जातो आणि पित्र जे आहेत तर ते तृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील आणि आपल्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन जातील. आणि म्हणूनच आपल्याला कावळ्यांसाठी अशी ही खीर बनवून घरासमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी गाईला देखील चपाती आणि गूळ हे तुम्हाला खाऊ घालायचं आहे. जर तुमच्या घरासमोर या दिवशी गाई आली तर गाईला एक चपाती आणि थोडासा गुळाचा खडा हा तुम्हाला खाऊ घालायचा आहे किंवा कुठे गाई असेल तर तिथे जाऊन तुम्ही तिला खाऊ घालू शकता. तर पहा, या दिवशी गाई देखील आपल्या घरासमोर जर आली तर समजून जावं की आपले पित्र हे आपल्या घरी आलेले आहेत. तसेच तुमच्या घरासमोर जर लाल रंगाचा कुत्रा किंवा काळ्या रंगाचा कुत्रा जर आला तर त्याला सुद्धा तुम्हाला गुळ चपाती खाऊ घालायची आहे. तर पहा, कुत्रा हा देखील एक पित्रांचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला या दिवशी तुमच्या घरासमोर जर काळं कुत्रं आलं किंवा लाल कुत्रं आलं तर तुम्हाला हे गुळ चपाती त्याला खाऊ घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम तुम्हाला तुमच्या पित्रांसाठी एक दीपदान करायचं आहे. आता हे दीपदान तुम्हाला कुठे करायचं आहे तर हे दीपदान तुम्ही नदी किनारी करू शकता. नदी किनारी देखील आपले पित्र जे आहेत तर ते आलेले असतात. त्यामुळे पहा, तुम्हाला तुमच्या पित्रांचं नामस्मरण करायचं आहे आणि एक दीप तुम्हाला तिथे जाऊन दान करायचं आहे. जर तुम्हाला नदी किनारी किंवा नदीच्या साईडला दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही घरामध्ये जो पिण्याचा पाण्याचा माठ भरून ठेवता तर तुम्ही हा दिवा तिथे पितरांसाठी लावू शकता. या दिव्याचं तोंड तुम्हाला दक्षिणेकडे करायचं आहे किंवा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती देखील हा दिवा लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला या अमावस्येच्या दिवशी अशी पितरांची सेवा ही करायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.